अंबरनाथमध्ये प्रथमच लोटे चषक आयोजित करण्यात आला आहे. रविवारी संध्याकाळी या चषकातील अंतिम सामना पार पडणार आहे. समाजसेवक भगवान लोटे यांनी या चषकाचं आयोजन केलं आहे. या चषकात भव्य अंडरआर्म क्रिकेट सामने देखील खेळले जाणार आहेत. मागील दहा वर्षांपासून अंबरनाथच्या खुंटवलीमध्ये श्री क्रीडा मंडळ ग्राउंडवर बॉक्स क्रिकेटचे सामने रंगत आहेत. यंदा प्रथमच लोटे चषक असं नाव या सामन्यांना देण्यात आलं आहे. यामध्ये सर्वोत्कृष्ट गोलंदाज, सर्वोत्कृष्ट फलंदाज, सर्वोत्कृष्ट क्षेत्ररक्षक, मालिकावीर, सामनावीर असे अनेक पुरस्कार खेळाडूंना देण्यात येणार आहेत. या कार्यक्रमाला माजी नगरसेवक संदीप लोटे यांच्यासह शहरातील मान्यवरांनी हजेरी लावली होती. श्री क्रीडा मंडळाच्या माध्यमातून अंबरनाथमध्ये नेहमीच वेगवेगळे सामाजिक उपक्रम देखील राबवण्यात येतात. यंदा देखील क्रिकेट चषक आयोजित करून खेळाडूंना प्रोत्साहित करण्यासाठी हा चषक आयोजित केला असल्याची माहिती आयोजक भगवान लोटे यांनी दिली आहे. या स्पर्धेत प्रथम पारितोषिक पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न, द्वितीय पारितोषिक तेहतीस हजार तीनशे तेहतीस यासह इतर आकर्षक बक्षिसं देण्यात येणार असल्याची माहिती सुद्धा लोटे यांनी दिली आहे.
नक्कीच, मी भगवान लोटे, लोटे चषक आयोजक. लास्ट दहा वर्ष आम्ही हे क्रिकेट स्पर्धा इथे आयोजित करतो आहे. बट लोटे चषक हे पहिल्यांदा आम्ही हे वर्ष पहिले आहे जे आम्ही लोटे चषक या नावाने लोकांपुढे आणलं आहे, अंबरनाथच्या क्रीडा संघापर्यंत आणलं आहे हे क्रिकेट आज. तर हे ॲक्च्युली पहिलं पर्व आहे आमचं ह्या क्रिकेटचं.
कसे कसे प्राईज असणार आहेत?
प्रथम पारितोषिक पा पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न आणि द्वितीय पारितोषिक तेहतीस हजार तीनशे तेहतीस आणि मॅन ऑफ the series जी जो मॅन ऑफ the series आहे त्याला एक माझ्याकडनं म मोबाईल फोन आहे. बेस्ट बॅट्समन आहे त्याला स्मार्ट वॉच आहे. बेस्ट फिल्डर आहे त्याला स्मार्ट वॉच आहे.